मला सांगताना तुम्हाला खूप आनंद होतो आहे की परवाच माझ्याकडे एक मोठी मीटिंग झाली. सगळे ट्रॅक्टर कंपनीचे लोक होते, महिंद्र होतं, सोनालिका होते, सगळेच, आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटवाले होते, आणि त्याचबरोबर ARAचे डायरेक्टर मॅथ्यू होते, नंतर प्राजचे अतुल मुळे होते. आणि मी एक प्रयत्न करत आहे की आपण सगळं डिझेलवरचे ट्रॅक्टर आहेत, डिझेलवर हार्वेस्टर आहे, तर हे जे इथेनॉल तयार होतं त्याच्यामधून आता आयसोबिटेनॉल तयार झाला आहे. इथेनॉल डिझेलमध्ये टाकता येत नाही, आयसोबिटेनॉल जे आहे ते आपण डिझेलचा अल्टरनेटिव्ह म्हणून उपयोग करू शकतो आणि त्याचबरोबर ते 15% डिझेलमध्ये टाकू शकतो. मला खूप आनंद आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण तिचं स्वप्न बघतो ती पूर्ण झाली की आपल्याला आनंद होतो. या आयसोबिटेनॉलचं पहिलं यश म्हणजे किर्लोस्कर कंपनीनी परवा एक महिन्यापूर्वी पुण्यात 2 जनरेटर सेट माझ्या हस्तेच त्याचं लॉन्चिंग झालं. एक 100% इथेनॉलवर आणि दुसरा 100% आयसोबिटेनॉलवर. इथेनॉलचा रेट आहे 60 ते 65 पडेल, आयसोबिटेनॉल 65 ते 70 पडेल आणि डिझेल 110 रुपये. आणि पोल्युशन नाहीच पुन्हा, आणि पुन्हा स्वदेशी इंधन, शेतकऱ्याचं इंधन इम्पोर्ट करायची गरज नाही. त्यामुळे आपले ट्रॅक्टर जे आहेत त्याच्यात मी असा प्रस्ताव बैठकीत मांडला की आता आपल्या ट्रॅक्टर कंपन्यांनी फ्लेक्स इंजिनवरचे ट्रॅक्टर तयार करायचे. आपण बायोमासपासून खूप ठिकाणी CNG तयार करतो, कॉम्प्रेक्स गॅस जो तयार होतो आपला.